दुर्घटना टळली. चाळीसगावातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे मोठी दुर्घटना होता होता राहिली. प्रशासनावर संताप. चाळीसगाव वृंदावन नगर नवा मालेगाव रोड येथील इच्छापूर्ती दुर्गामाता प्रवेशद्वाराजवळ कचऱ्याने भरलेली एक ट्रॉली रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यामुळे पलटी झाली. सुदैवाने यावेळी बारीक पाऊस सुरू असल्यामुळे रस्त्यावर कोणीही नव्हते आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे परिसरातील नागरिक पुन्हा एकदा संतप्त झाले आहेत आणि त्यांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र शब्दांत टीका केली आहे. ही घटना सकाळी घडली. कचऱ्याने भरलेली ट्रॉली जात असताना रस्त्यावरील एका मोठ्या खड्ड्यात तिचे चाक अडकले आणि त्यामुळे ती जागीच उलटली. जर यावेळी रस्त्यावरून शाळकरी मुले, स्कूल बस किंवा नोकरदार वर्ग जात असता तर मोठी दुर्घटना घडली असती. या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याच रस्त्याबाबत काही दिवसांपूर्वी परिसरातील दोनशे नागरिकांनी सह्या करून नगरपालिका प्रशासनाला निवेदन दिले होते. त्यात रस्त्याची दुर्दशा दूर करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यावेळी प्रशासनाने केवळ तात्पुरती डागडुजी केली, पण रस्त्यावरील अनेक मोठे खड्डे तसेच राहिले. आजच्या घटनेने हेच सिद्ध झाले की तात्पुरत्या उपायांनी रस्त्याची समस्या सुटणार नाही. या घटनेनंतर वृंदावन नगरमधील रहिवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी पालिका प्रशासनाला इशारा दिला आहे की जर या रस्त्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. नागरिकांचे म्हणणे आहे की त्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या जीविताची सुरक्षा ही प्रशासनाची जबाबदारी आहे आणि ती पूर्ण.